नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
इम्तियाज जलील यांच्यावर नितेश राणेंचा निशाणा. कोणीही मुस्लिमांबद्दल बोलतात, कारवाई होणार की नाही, असा सवाल इम्तियाज जलील यांनी सरकारला केलाय. इतकंच नाही तर इम्तियाज जलील यांनी महंत रामगिरी महाराजांनी नितेश राणे यांच्या अटकेची देखील मागणी केली आहे. दरम्यान इम्तियाज जलील यांच्या तिरंगा संविधान रॅलीवर नितेश राणेंनी प्रतिक्रिया दिली आहे. इम्तियाज जलील यांच्या रॅलीला भीक घालत नाही असं नितेश राणे यांनी प्रतिउत्तर दिलं. तर यासोबत महंत रामगिरी महाराज यांनीही इम्तियाज जलील यांच्यावर निशाणा साधत आमदारकीसाठी जलील यांची ही राजकीय रॅली असल्याची टीका केली आहे. जिहादी आज मुंबईमध्ये जमतायत, त्यांचा आणि तिरंग्याचा काय संबंध आहे हे त्यांनी आधी सांगावं, असा सवाल नितेश राणेंनी केला. तर गणेश चतुर्थीनंतर ज्या ईदला मोहम्मद पैगंबरांच्या रॅली जुलूस झाले, त्यामध्ये पॅलेस्टाईनचे झेंडे कसे फडकवले गेले, त्याचा निषेध कुणी केला का? हिंदूंनी आपल्या देशात सण साजरे करायचे नाहीत का, असा सवाल नारायण राणे यांनी करत जलील यांच्या रॅलीला भीक घालत नाही अशी सडकून टीका केली.